उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी या टिप्स नक्की लक्षात ठेवा. त्वचा होईल तेजस्वी आणि निरोगी. नमस्कार फ्रेंड्स, आरोग्य न्यूज या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. पहा, उन्हाळ्यामध्ये सूर्यकिरणामुळे आपल्या त्वचेला हानी पोहोचते. हे किरण, ज्याला अतिनील किरण म्हणतात, ते आपल्या त्वचेत प्रवेश करू शकतात आणि पेशींना नुकसान करू शकतात. सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहिल्याने सनबर्न होऊ शकते. आपण लवकर वृद्ध दिसू शकतो आणि त्वचेचा कर्करोग देखील होऊ शकतो. तसेच जेव्हा बाहेर गरम आणि दमट असते तेव्हा आपल्याला जास्त घाम येतो आणि आपली छिद्रे ब्लॉक होऊ शकतात, ज्यामुळे आपल्या त्वचेवर पुरळ आणि लालसरपणा येऊ शकतो. कारण उष्णतेमुळे बॅक्टेरिया अधिक सहजपणे वाढू शकतात. म्हणून उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी काही टिप्स फॉलो करणे अतिशय आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत टिप्स. नंबर 1, चेहरा स्वच्छ ठेवणे. उन्हाळ्यात त्वचेवर साचणाऱ्या डस्टमुळे पिंपल आणि मुरुमे होतात. बेडशीटवर बसलेली धूळ रात्री चेहऱ्यावर जमते, ज्यामुळे सकाळी ती साफ करावी. सकाळी फेसवॉश किंवा क्लिन्झरने चेहरा स्वच्छ करायला विसरू नका. नंबर 2, टोनर वापरा. सकाळी उठल्यानंतर त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी टोनर लावा. त्वचा तज्ज्ञांच्या मते हे त्वचेचा pH पातळी संतुलित करते. यासाठी तुम्ही नेहमी अल्कोहोल फ्री टोनर वापरावे. नंबर 3, मॉइश्चरायझर वापरा. उन्हाळ्यात त्वचेवर नमीपणा असतो, पण अशा परिस्थितीतही मॉइश्चरायझरचा वापर करणे गरजेचे आहे. तुम्ही जेलसारखे मॉइश्चरायझर वापरून उन्हाळ्यात तुमचं सौंदर्य निखरू शकता. नंबर 4, अति मेकअप करू नका. अनेक वेळा स्त्रिया हवामान लक्षात न ठेवता समारंभासाठी हेवी मेकअप करतात. उन्हाळ्यात केलेला अति मेकअप घामामुळे किंवा इतर कारणांमुळे खराब होऊ शकतो. अति मेकअपचा परिणाम तुमच्या चेहऱ्यावरही दिसू शकतो. त्यामुळे फक्त हलक्या मेकअप टिप्सचे अनुसरण करा. नंबर 5, सनस्क्रीन वापरा. उन्हाळा असो किंवा हिवाळा, वर्षभर सनस्क्रीन लावा. उन्हाळ्यात बहुतेक लोक उन्हात बाहेर जाण्यापूर्वी सनस्क्रीन लावतात, पण सकाळी उठल्याबरोबर सनस्क्रीन लावल्यास त्वचा दिवसभर ताजेतवाने असू शकते. नंबर 6, त्वचेतील तेल काढून टाका. उन्हाळ्यात त्वचा तेलकट होते. अशावेळी त्वचेतून अतिरिक्त तेल काढून टाकावे. यासाठी त्वचेची काळजी घेण्यासाठी योग्य फेसवॉशची निवड करा. यामुळे त्वचेचे मुरमांपासून संरक्षण होते. नंबर 7, त्वचा हायड्रेट ठेवा. उन्हाळ्यात त्वचा हायड्रेट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या शरीरातून घाम बाहेर पडतो, ज्यामुळे त्वचा डिहायड्रेट होते. ज्यामुळे त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी तुम्ही हायड्रेटिंग फेस मास्कचा वापर करू शकता. त्याचबरोबर त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. नंबर 8, त्वचेच्या डेड सेल्स काढून टाका. त्वचेला एक्सफोलिएट करणं खूप गरजेचं असतं, ज्यामुळे त्वचेला एक्सफोलिएट केल्याने चेहऱ्यावर साचलेली घाण, अतिरिक्त तेल दूर होते. यासाठी चांगल्या स्क्रबरचा वापर करावा. यासाठी तुम्ही हवं तर साखर आणि कॉफीचं स्क्रबरसुद्धा तयार करू शकता. तर मंडळी, या होत्या काही सोप्या टिप्स उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी घेण्यासाठी. तर नक्की या टिप्स फॉलो करा आणि आपल्या त्वचेची काळजी घ्या. धन्यवाद.